किस्सा झालेला आहे की माझं आधार कार्ड इथं दिलं होतं झेरॉक्स.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व सर्वांना गुड आफ्टरनून. कारण आता झालेलं आहे बारा वाजून गेलेले आहे आणि सर्व काही आमचा ट्रेनपासून सुरुवात झालेला.
मोठ्यानं मोठ्यानं.
जर होत आहे लोक जर तो व्हिडिओ आला तर तुम्हाला दाखव दाखवतो ट्रेन. आणि आम्ही लगेच ट्रेन स्टेशनमध्ये उतरलो आणि हॉटेल आशीर्वाद इथं आम्ही मुक्कामाला थांबलो होतो. म्हणजे मुक्कामाला जस्ट रूम केलेले आहे. हॉटेल ग्रँड आशीर्वाद, ग्रँड आशीर्वाद.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही हैदराबादमध्ये उतरलो. सकाळी तुम्हाला पाहिला असेल तुम्ही व्हिडिओ, सकाळी आम्ही हैदराबादला उतरलो आणि इथून जवळच हॉटेल आहे.
आणि माझ्यासोबत सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा हिस्सा झाला किस्सा झालेला आहे की माझं आधार कार्ड इथं दिलं होतं झेरॉक्स मारण्यासाठी, त्यांना झेरॉक्स मारलं आणि आधार कार्ड हरवून गेलेलं आहे. आता उद्या आम्हाला फ्लाईटनं जायचं आहे, तर प्रॉब्लेम एवढा मोठा झालेला आहे की आता तिथं आधार कार्ड नसलं तर काय दाखवणार. आता डिजी लॉकर पण बघावं लागेल चालू आहे का नाही. पण पी व्ही सी कार्ड होतं माझं, ते यांच्याकडे राहिलं. आता मी त्याचा शोध करतोय. आम्हाला लवकर निघायचं आहे, पण तिथं टाइमपास खूप होतोय. बघा काय करू सांगा मित्रांनो, पटकन आवरायचं आता.
चला आता झाले.
मित्रांनो, हे हॉटेल ज्या थांबलो होतो आम्ही आम्ही जे हॉटेल केलेलं आहे म्हणजे एकवीस रुपये रेंट घेतला त्यांनी. आणि ह ग्रँड हॉटेल आशीर्वाद म्हणजे श्री ग्रँड हॉटेल आशीर्वाद इथं आम्ही रूम केलेले आहे. आणि इथून आता जस्ट जातो आम्ही. तर मित्रांनो चला निघायचं आहे आम्हाला जस्ट आता. आता आम्ही जाणार थेट मंदिरात आहे दर्शनाला, तर तिथं तुम्हाला शूट वगैरे दाखवणार आहे. तर अशा प्रकारचे रूम वगैरे करून आम्ही सर्वजण निघालो आहे आणि आता आम्हाला थेट जायचं आहे मंदिरामध्ये. तर मंदिरातनी तिथलं जे शूट आहे ते तुम्हाला तिथलं दाखवणार आहे. बाकीचं सर्व काही शूट. ओके, चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ. तर मित्रांनो आम्ही आलो आहे सध्या टेम्पल म्हणजेच बिर्ला मंदिर इथं आलेलं आहे, जे की फ्रंट रोडला आहे. इथं थोडंसं जर गेलं तर या डाव्या हातावरती वळण आहे बिर्ला मंदिराचं. आणि थोडंसं सेंटर होतं तर थोडंसं म्हटलं मंदिराचं दर्शन करण्याच्या आधी थोडीशी पोटपूजा करा, मग थोडंसं नाश्ता वगैरे तेच थांबलेलं आहे. तर कसं सर्व साऊथ इंडियनचं जे वे प्रो हे येतं. तर मित्रांनो आपण आला आहे बिर्ला टेम्पल, म्हणजेच इथलं तुम्ही शूट वगैरे पाहिला असेल बिर्ला मंदिर, सर्व अशा प्रकारचं मंदिर आहे आणि चांगला स्पॉट आहे. जर तुम्ही जर इकडे आले, आपलं सिकंदराबाद, सिकंदराबादच्या जवळ आहे आणि इथून लगेच जास्त. तर मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे बिर्ला माता आणि इथं चांगलं स्पॉट आहे. श्री बजरंग बली वगैरे सर्व काही दर्शन झालेलं आहे आमचं.
चला आता निघायचं आहे आपल्याला.
आणि निघायच्या दुसऱ्या स्पॉटवरती.
आता चार मिनारला जायचंय.
अच्छा,
नाही, लुम्बिनी पार्क जाऊ अगोदर, चार मिनिट नंतर.
आणि एन टी आर पार्क पण चांगला आहे. N T R park
N T R park मला नाही माहिती.
चांगला आहे म्हणतात, उद्यान चांगलं. तिकडे बघूया आपण, जे जे दाख जे जे दाखवता येईल ते आजचे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.
जाऊया बघूया, जर वेळ भेटला तिकडे पण जाऊया. काय
चला दुसऱ्या स्पॉटवर जाणार आहे आपण, तर भेटूया आपण पुढच्या स्पॉटवरती. तर मित्रांनो आम्ही आलो आहे बालाजी मंदिरात, आपला बिर्ला मंदिरात नाही इथं इथं लगेच काऊन रे इकडे.
चला.
एक नंबरचा स्पॉट आहे, चांगल्या प्रकारचा स्पॉट आहे, तुम्ही बघू शकता. कधी पण आले तुम्ही येऊ शकता. इकडे सिकंदराबादपासून जवळ आहे, चांगला स्पॉट आहे. आणि सर्व आज बावीस जानेवारी असल्यामुळे जय श्रीरामचं चौकट प्रत्येक मंदिरात झेंडे लागलेले आहे, इथं पण झेंडे लागलेले आहे सर्व बघू शकता तुम्ही. आणि लगेच आपल्याला थोडंसं जायचं समोर, कारण सर्व मित्र गेलेले आपल्या इकडं. एवढं चांगली गर्दी आज. अशा प्रकारचा स्पॉट आहे, म्हणजे तुम्ही कधी पण येऊ शकता आणि बघू शकता. हे बघा अशा प्रकारचा स्पॉट आहे चांगलं. तर मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे बिर्ला माता आणि इथं चांगलं स्पॉट आहे. अं, श्री बजरंग बली वगैरे सर्व काही दर्शन झालेलं आहे आमचं.
चला आता निघायचं आहे आपल्याला.
आणि निघायच्या दुसऱ्या स्पॉटवरती.
हम्म आता चार मिनारला जायचंय.
अच्छा,
नाही, लुम्बिनी पार्क जाऊ अगोदर, चार मिनार नंतर.
आणि एन टी आर पार्क पण चांगला आहे. N T R park
N T R park मला नाही माहिती.
चांगला आहे म्हणतात, उद्यान सगळं चांगलं. तिकडे बघूया आपण, जे जे दा-, जे जे दाखवता येईल ते आजचे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.
जाऊया बघूया, जर वेळ भेटला तिकडे पण जाऊया. काय
चला दुसऱ्या स्पॉटवर जाणार आहे आपण, तर भेटूया आपण पुढच्या स्पॉटवरती. तर मित्रांनो तुम्ही पण फसू शकता. नेमके निंबू सरबत म्हणजे काय, आपल्या इकडे थोडंसं मीठ असते बघा, साखरेचं पाणी केलेलं आणि ते टाकत आहे नाही. म्हणजे आपण येतो डायरेक्ट आणि निंबू सरबत द्या, मसाला निंबू सरबत म्हणतो, पण तसं नाही आहे. तर आपल्याला यावं लागते आणि थोडंसं साखर मागावं लागते नाही,
ऐसे
तेव्हा चांगलं लागतं थोडंसं जेव्हा शक्कर तेव्हा,
हमारे पास हमारे
एक बनाइए,
कारण आपल्याला वाटलं की आपल्यासारखे सरबत.
साथ प्रैंक कर दिया तुमने.
हो ना, फ्रँकच झाला.
एक मीठा बनाइए.
भैया काय म्हणशील या बाबतीत? तो भैया फ्रँकवर.
प्रँक काही नाहीये, मसाला असंच येतो. मला दुसरा टाइम झालेला आहे पण माझ्या डोक्यात नाही आलं लगेच ते.
हां अच्छा, म्हणजे निंबू सरबत मसाला जो असतो तो अशा प्रकारचा असते आणि आपल्या इकडचं जे सरबत आहे ते गोड असते. तर आम्ही सरबत म्हणून कन्फ्युजन झालो, कारण फर्स्ट टाइम घेत आहे मी, कारण आपण जेव्हा गेलो बाहेर तर तेव्हा सरबतच मागतो, पण हे थोडंसं वेगळं आहे. मसाला मारून फक्त लिंबू पाणी देतात आणि त्यातनी शा-, साखर काहीच नसते अजिबात. तर आम्ही साखर मागितलेली आहे आणि साखरचं त्यानं पाणी करून ठेवलेलं होतं, त्याच्यानं थोडंसं मेंटेन झालं ते. तर तुम्ही पण नेक्स्ट टाईम असं नेक्स्ट टाईम कन्फ्युजन होऊ नाही शकत तुम्ही, त्यासाठी पहिलेच सावधान झालेलं आहे थोडंसं. आम्ही तर झालो पण तुम्ही नको. तर भेटू आपण पुढच्या स्पॉटमध्ये. काय म्हणजेच आपलं जे आहे जसं की नागपूरला दीक्षाभूमी आहे, तर त्याच प्रकारचं इथं हा स्तंभ आहे. म्हणजे त्या प्रकार घुमट म्हणू शकतो आपण किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळं नाव आहे इथं. तर थोडंसं कन्फ्युजन आहे मलाही नेमकं काय कोणत्या प्रकारचा, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की कुठल्या प्रकारचा आहे आणि काय स्पॉट आहे. तर जर जवळ जर गेलो मी याच्या तर तुम्हाला ते स्पॉट सांगणार आहे की कुठला स्पॉट आहे तर, कारण इथं काही आम्हाला समजत नाही व्यवस्थित. तर बघा अशा प्रकारचं मेन स्पॉट आहे, जसं की लुंबिनी पार्क, लुंबिनी पार्क पण म्हणतात इथं. आणि इथंच आपलं विधान भवन पण आहे चांगल्या प्रकारचं बांधलेलं हैदराबादमधलं, म्हणजेच आपलं तेलंगणामधलं, तेन तेलंगणा स्टेट गेलेलं आहे ना आता, त्यामुळे तेलंगणा स्टेट म्हणता येतो म्हटलं येतो. तर बघा अशा प्रकारचं सर्व जे वगैरे बांधलेलं आहे, हॉटेल पण आहे, अम अनमोल हॉटेल आहे, रेस्टॉरंट. आणि त्याच्याच बाजूला हे मंदिर आहे, जे मंदिरात आपण आतापर्यंत व्हिडिओ शूट केलेले होते आणि चांगल्या प्रकारे शूट जे केले होते मंदिर, जसं की बिर्ला मंदिर पाहिलं तर बिर्ला मंदिर इथून दिसत असेल तुम्हाला. तर म्हणसाल की हे बघा हे इथूनचं जे आहे ते बिर्ला मंदिर इथंच आहे. म्हणजे या एरियातनी एन टी आर गार्डन आहे, बिर्ला मंदिर आहे, बिर्ला सायन्स लॅब पण आहे, तिथं पण जाऊ शकता तुम्ही एन टी आर. आणि त्याच्यानंतर हे मेन एरिया आहे एल I सीचा जो आपलं जे आहे सर्व प्रकारचं चांगल्या प्रकारचं त्यांनी केलेलं आहे, स्पॉट चांगला आहे हा. आणि इकडेच आपण जाणार आहे थोडंसं जे बाग वगैरे एन टी आर बाग तर या साईडला आहे, तर एन टी आर बागमध्ये आपण जाणार आहे थोड्या वेळाने लगेच. बघू शकता अशा प्रकारचं विधान भवन आहे, म्हणजे सर्व काही प्रकारचं चांगलं आहे. तर मित्रांनो बघा ओम भैयाच्या हातात आहे कॅमेरा आणि ओम भैया सर्वांचे फोटो घेत आहे, शूट त्याने पण घेतलेला आहे, त्याचं चालू तयारी. आणि आम्ही जे मगाशी गाडीमधून दाखवलो तर तुम्हाला दिसलं असेल, बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं हे काम ते आपलं इकडं याला तर सरळ सर म्हणणार आहे एक स्तंभ किंवा एक आपलं भवन, पण ज्या टाईपमध्ये नागपूरला आपलं तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे सर्व काही चालू आहे. आमचे अर्धे म्हणजे अर्धे नाही म्हणतात तर सर्वजण फोटोशूटच्या मागे लागले आहे, कारण असं फोटोची क्लॅरिटी जेवढी भारी आहे इथं की तुम्ही म्हणसाल की नेमकी काय करत आहे. बघा एक जण रविदार आपला व्हिडिओ काढत आहे इथं, डिजिटल कॅमेऱ्यात आहे तसं. हे बघा जर इथं जर असेल तर बघा सर्कस पण आहे, लहान मुलांसाठी फिरण्याचं जे असतात ना अंगात पण सायकल वगैरे, ते तुम्हाला दाखवतो फ्रंटच्या कॅमेऱ्यात काय आहे कसं आहे ते इथलं. तर बघा लहान लेकरं मुलं जे गाड्या वगैरे फिरतात ना त्या प्रकारचं आहे, हे थोडंसं आहे लहान मुलांसाठी फिरायला. आणि हे बघा फोटो वगैरे शूट करायसाठी चांगलं आहे इथं, एक नंबर आहे. गार्डन म्हणतात पाच आणि इकडे जा आपण जात आहे नावीकडे, म्हणजे आपल्याला बसायचं जात नाही, फोटो वगैरे थोडं शूट करायचा आहे तिथं. बघा अशा प्रकारचं एक गार्डन आहे, म्हणजे लुंबिनी पार्क म्हणतात याला. सर्व. आणि आपण जात आहे सर्व इथलं जे धरण आहे, म्हणजे आपल्याकडे धरण म्हणतात, तलाव आहे, या तलावाकडे जात आहे. आणि आपण जे पाहिलं आता विधान भवन, त्याच्या बाजूलाच हे सर्व तलाव आहे. आणि बघा कशा प्रकारचं कारंजे वगैरे तयार केलेलं आहे आणि नावा पण बसलेलं आहे. तर बघू आम्ही नावामध्ये जर बसलं तुम्हाला दाखवीस. हे बघा असे बघा सर्व धरण.
कशा प्रकारचे आहे तर हुसेन सागर म्हणून ओळखलं जातं.
हे हुसेन सागर म्हणून ओळखलं जातं याला. आणि इथं बोटिंग आहे, त्या बोटिंगमध्ये आपल्याला त्या गौतम बुद्धाची मूर्ती आहे तिथे नेऊन सोडलं जातं आणि तिथून परतही आणलं जातं. तर गौतम बुद्धांची मूर्ती तुम्हाला दिसत असेल आमच्या पाठीमागे आहे बघा, एक्झॅक्टली ही बघा, ही ही जी आहे ती गौतम अ, बुद्धांची मूर्ती आहे तिथं. तर तिथं ती जातात.
अच्छा, तिथं जायचं आहे आपल्याला आणि तिथून राईट करून यायचं दर्शन
आता विजय जाऊन तिकीट काढून आणणार आहे आणि मग आम्ही बोटिंग करणार आहे.
जाणार आहे. अच्छा, तर बघूया आपण तिथं पण जर जातं आपण गेलो तर तिथला पण शूट दाखवणार आहे तुम्हाला. तर जाऊया आपण तिथं थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आम्ही बसलेल्या जहाजात नाही, म्हणजे तुम्ही म्हणसाल की बा छोट्या जहाजात आणि मोठ्या जहाजात काय फरक? तर मोठ्या जहाजात आपल्याला पन्नास रुपयातच तिकीट आहे, जे आपण जहाजात बसलेलं आहे आता येऊन त्यातनी फक्त पन्नास रुपये तिकीट आहे. आणि जर छोट्या जहाजात बसलं तिथं आहे चारशे रुपये तिकीट. म्हणजे आपल्याला सध्या जर बसलं, जर खूप गर्दी असली तर हे पण परवडते पन्नास रुपयाने आपलं जे बुद्धास्त मूर्ती आहे, तर गौतम बुद्धाची मूर्ती आहे, तिथं दर्शन वगैरे सर्व होते आणि सर्व आपल्याला ते दाखवलं तिथं कशा प्रकारचं आहे मूर्ती वगैरे. आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला फिरून आणतात, अर्ध्या तासात चांगल्या प्रकारचं आहे, एक नंबर आहे. बघू शकता, मी तर पहिल्यांदा राईड करत आहे, म्हणजे जहाजात बसलेला आहे ओम भैया सोबत आहे. तर मित्रांनो बघा तुम्ही, आपल्या बसचे खूप सारे जे येतात महाराष्ट्रातवाले येतात, स्पॉट आहे. आणि आपण व्हिडिओमध्ये राईड करताना आपले एक लातूरचे भेटलेले आहेत दादा, तुमचं नाव सांगा इकडे.
एहसान
ऐसा नाही ना? अच्छा अच्छा, ये भी लातूर से है ना दादा?
सलमान, लातूर. लातूर.
अच्छा, मराठवाड़ा से है. विजय वराडे. विजय वराडे. हाँ हो, सब महाराष्ट्र के आए हैं, खूप सारे लोग फॉरेनर है अभी. हाय, सब महाराष्ट्र से आहे ना? सर्व महाराष्ट्र आलेला लातूरमधून. बघा तुम्ही काय सर्वजण आलेला आपल्या व्हिडिओमध्ये. खूप पब्लिक आहे, म्हणजे विशेष आहे की चला महाराष्ट्राचे आपले भेटलेले माणसं समाधानी आहे. हा, आणि एकाच नावीत बसलेले आहे पूर्ण सर्वजण. चल बघूया, सर्वजण जाणार आपण बघायला काय काय तर.
हो, तिकडे घेऊन.
तर मित्रांनो, आपण आला आहे भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीपाशी, जे लुम्बिनी मार्ग म्हणतात. तर हे बघा तुम्ही मूर्ती कशा प्रकारची आहे, तर अशा प्रकारची मस्त मोठी मूर्ती आहे. तर याच्यावर माहिती वगैरे नाही, थोडीशी माहिती जर असते तुम्हाला दाखवली असते याच्यावर. तर मित्रांनो मित्रांनो बघा कशा प्रकारची मूर्ती आहे, तर अशा प्रकारची मूर्ती आहे. आणि थोडंसं जवळून माहिती बघा त्याची काय आहे. तर हे बघा, हे by His Holiness rock by fourteen sculptors under the corners of Ganpati स्थापन.
आणि हे बघा मूर्ती अशा प्रकारचे दलाई लामा त्यांनी मूर्ती स्थापना केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे चारमिनारपाशी, म्हणजेच जे फेमस आहे जे सिकंदराबादमधलं. आपण जे आलो रेल्वे स्टेशनच्या बाजूला, आधी गार्डन पाहिलं आपण, हुसेन सागर गार्डन पाहिलं. त्याच्यानंतर एन टी आरमध्ये जाणार होतो आपण गार्डनमध्ये, पण तिकडे काय गेलो नाही. हुसेन सागरमधून बुद्धाचं दर्शन घेतलं, गौतम बुद्धाचं, आणि त्याच्यानंतर इकडे आलं. तर चारमिनार बघू शकता मित्रांनो, ऐतिहासिक निशाणी आहे चारमिनार. अशा प्रकारचं आता ते कसं सूचना वगैरे चालू आहे, त्याच्याने जास्त काही व्हिडिओ घेत नाही मी इथं, कारण ते आपल्या व्हॉईसमध्ये यायचं, कॅमेरा व्हॉईस. हे बघा, थोडंसं आधीच म्हटलं पाणी गिनी पिऊन जा अंदर. बघा मित्रांनो, आपण आता लोक दुरून बघितलेला, आता जवळून बघत आहे. हे कशा प्रकारचे चारमिनार जुनी ऐतिहासिक निशाणी आहे. आणि विशेष म्हणजे दिसायला एक कमान बांधलेली आहे, पण कमान वेगळी आहे. म्हणजे इकडचं बघा, इकडचं पण बिल्डिंग आहे सर्व अशा प्रकारचे. म्हणजे कसं वेगवेगळ्या प्रत्येक जणाला वेगवेगळं वाटते ना चारमिनार नेमकं कसं आहे ते ते की चारीकडून बघा तुम्हाला साक्षात दिसणार आहे ते, म्हणून चारमिनार म्हणतात त्याला. पूर्ण चारीकडून अशा प्रकारचं अशा प्रकारचे सर्व चारमिनार बनवले. जय श्रीराम, जय श्रीराम. बघा आज आजचा विशेष असा दिवस आहे की आज तिथे इथे सर्व जय श्रीरामचा नारा लागणार आहे. म्हणून चार मिनार पशी पण लोकांनी सर्व तिथे जय जय श्रीरामचा झेंडा काढला आणि त्यांनी जय श्रीराम म्हणून. तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही, हे चार मिनार आहे, याचा व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि हा आहे बाजार, चार मिनार बाजार जो म्हणतात तुम्हाला, त्याला पण एक इतिहास जुना खूप सारा लंबा पूर्ण इकडे जे मस्जिद दिसत आहे तिथपर्यंत याची लाईन आहे, तिकडे बाजार आहे, पूर्ण अशा प्रकारचा बाजार आहे. म्हणून चार मिनार बाजार म्हणतात त्याला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडच्या दुकानाची आणि बाजारची खासियत. इकडच्या दुकानाची आणि बाजाराची खासियत पाहिली तर पूर्ण दगडात आहे, पूर्ण सर्व जे आहे जुन्या काळातलं आहे. म्हणजे आपल्या इकडं खूप नवीन नवीन आहे, जसं की बा छपाई केलं, बिल्डिंग बांधली आणि नंतर कलरिंग दिलं की पुढच्या वर्षी परत कलरिंग द्या, पण असं नाही आहे, वर्षानुवर्ष चालत आलेलं काम आहे. तर बघा, पूर्ण दगडामध्येच दुकान आहे आणि पूर्ण बाजार आहे. आतमध्ये त्याने फक्त जे जे आहे ते फोकस वगैरे केलेलं आहे सर्व.
आणि सर्व असं मार्केट आहे. हे बघा तुम्ही, पूर्ण दगडाला आणि निजामातल्या काळातचं आहे टिपू सुलतान. आणि प्रत्येक अं, दुकानाला यानं स्वतःचं नाव न देता जुने जुने इतिहासकार किंवा जुने जुने जे राजे होते, जसं की टिपू सुलतान, हैदर आणि निजामच्या काळातले. बघा तुम्ही, पूर्ण दोन्ही भाषेत आहे. एक इकडच्या कन्नड भाषेत नाव आहे त्यातनी आणि काही इंग्लिशमध्ये आहेत. हे बघा, अशा प्रकारे सर्व. आणि पूर्ण जे बांधकाम आहे पूर्ण जुनं आहे, दगडातले आहे. पूर्ण बाजारात दगडातला आणि आज जुन्या काळातला असल्यामुळे असं वाटत नाही की बा याला कलरिंग वगैरे कुठे केलेलं असेल. तर जे जे मेन शोरूम आहे, मेन नवीन बांधकाम आहे त्यालाच कलरिंग केलेलं आहे, पण हे जुना बाजार आहे सर्व, त्यामुळे पूर्ण दगडातला आहे. अशा प्रकारचा आहे. बाकीचा समोरचा फ्रंटला व्ह्यू येत असतं तुम्हाला.